काबूलहून दिल्लीला येणाऱ्या विमानाच्या अफगाण मुलगा काबूलमधून थेट दिल्लीमध्ये आलेला आहे. विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये लपून प्रवास सुरू आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांना हा अफगाणी मुलगा आढळला आणि इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमान उतरल्यानंतर हा मुलगा सुरक्षा कर्मचाऱ्यांना आढळला. विमानानं उड्डाण केलं, त्यानंतर अत्यंत थंड आणि ऑक्सिजनच्या कमतरतेसारख्या जीवघेण्या परिस्थितीत सुद्धा तो जिवंत राहिला. या मुलाचं वय हे अंदाजे 15 ते 18 वर्ष असल्याचं समजतंय. त्याच्याकडे कुठलंही ओळखपत्र किंवा प्रवासाचा दस्तऐवज आढळलेला नाही. अफगाणिस्तानमधल्या अस्थिर परिस्थितीमुळे अनेक जण देश सोडण्याचा प्रयत्न करत असल्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडलेली आहे आणि या मुलाला सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याची चौकशी आता सुरू झालेली आहे. भारतीय अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये अफगाण दूतावासाशी संपर्क साधलेला आहे आणि आता पुढची सगळी जी कार्यवाही आहे ती सुरू झालेली आहे. हा अफगाणी मुलगा आहे. विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये तो लपून बसलेला आणि अत्यंत भयावह असा सगळा त्याने प्रवास केलेला आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांना हा मुलगा आढळला. भारतीय अधिकाऱ्यांनी अफगाण दूतावासाशी आता संपर्क साधलेला आहे. या मुलाची चौकशी सुरू आहे.
Zee 24 Taas.